पाहिजे, लोकांना उपस्थित राहायला पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. मी फक्त मला आमचे जे प्रकाशक आहेत जोशी साहेब, ते औदुंबरचे आहेत, ते म्हणले तुम्ही कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथाचा आज आता बोलतोय, तुम्ही असं का करताय नुसतं स्वातंत्र्यवीर? नाही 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 म्हटलं, कुंडलचे स्वातंत्र्यवीर ते शब्द तिथला काढायचा नाही का? तर माझे मित्र प्राचार्य जे के पवार सरांना आम्ही चर्चा केली, अमृत महोत्सव संपूर्ण देशभर आणि जगभर साजरा होतोय, आपण काहीतरी करायला पाहिजे. तत्पूर्वी एवढं सांगितलं पाहिजे की कर्मवीर भाऊराव पाटील यांची जन्मशताब्दी 1988ला साजरी झाली, त्यावेळेला आमची चर्चा झाली. त्याच्यातून कोल्हापूर ते सातारपर्यंत आम्ही पदयात्रा काढलेली होती. एक 8 दिवस आम्ही चालत होतो आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या संबंधी प्रबोधन केलं सातारपर्यंत. त्यावेळेला SD Patil साहेब हे सचिव होते, आमचे सहसचिव आमचे घाटे सर होते, आप्पासाहेब पाटील संघटक होते आणि मोठा कार्यक्रम झाला. आणि त्यातला एक विद्यार्थी, त्याला कर्मवीर म्हणायलाच येत नव्हतं, तो आमच्या कुंभी कासारी कारखान्याचा व्हाईस चेअरमन होता प्रकाश पाटील, कर्मवीरराव भाऊराव पाटील. मी म्हणलं कर्मवीर म्हणून त्याला 10 वेळ म्हणायला लावलं, कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ अण्णा. मग त्याचं ती पाठ झालं, तो ते आमच्या पदयात्रेत होता. आता आपले महाराष्ट्र टाइम्सचे संपादक होते आपले चोरमारे, विजय चोरमारे, ते सुद्धा पदयात्रेत होते. मग त्यावेळेला काही ठिकाणी आलेल्या आहेत बातम्या वगैरे त्या. तर कर्मवीर अण्णांच्या संस्थेतला एक विद्यार्थी म्हणून मला याचा एक अभिमान आहे. आणि इथं पहिले 6 महिने आम्ही का नाही, मी चालतच येतो. मग तांबट काका आम्हाला एक 4 आठाने द्यायचे, कधी बसनं आम्ही येणार. नंतर मग आमचे घोगावचे बोधले गुरुजी होते, त्यांना म्हणाले की कुणाची सायकल द्यायची आहे का बघा सेकंड हँड, तर ती म्हटले माझीच द्यायची आहे, त्याची 150 रुपये किंमत आहे, खरं 125 रुपयाला द्या. मग 125 रुपयाला सायकल आम्हाला दिली आणि आम्ही मग सायकलनं कॉलेजला येत होतो. तर हा ह्यातला महत्त्वाचा भाग आहे की या संबंधी कुंडलचे स्वातंत्र्यवीर हे पुस्तक का निघालं. आज हे जवळजवळ 460 पानाचा ग्रंथ आहे. याचा अर्थ असा आहे की अमृत महोत्सव, आता त्यातलं दुसरं तुम्हाला सांगतो की सातारा प्रति सरकार आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळ ह्याला काही लोकांनी सांगितले की न्याय मिळालेला नाही. आता डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर चौसाळकर सर हे मार्गदर्शन करतात आणि इतिहास संशोधन म्हणून जयसिंगराव पवारांचे ज्या ग्रंथाला पुरस्कार आहे आणि आमचे डॉक्टर जे के पवार सरांनी प्रस्तावना लिहिलेली आहे आणि VY आबांनी त्याचं मूल्यमापन केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम बाळासाहेबांनी अतिशय शुभ संदेश अभ्यासपूर्ण दिलेला आहे. त्याचबरोबर आप्पांनीही शुभ संदेश दिलेला आहे. या ग्रंथामध्ये आप्पांचाही शुभ संदेश आहे. त्याचबरोबर आमदार अरुण अण्णा लाड यांनीही त्यांचं मनोगत दिलेलं आहे. तर हा ग्रंथ साकार झाला तर सातारा प्रतिसरकार हे आम्ही सगळं साहित्य आता गोळा करायला लागलोय आम्ही. आणि ते आता त्यामध्ये स्टेटस तुम्ही जर बघितले तर साधारणपणे 525 ते 550 लोक स्टेटस माझा बघतात. मग क्रांतिसिंह नाना पाटलांचं मला वाटते 2 डिसेंबर 1967चं पत्र एक आता स्टेटसला लावलेलं आहे, म्हणजे बीडमधून निवडून आल्यानंतरचं. तर हे सगळं हे मूल्य साहित्याचं हे अनन्यसाधारण आहे आणि ते गोळा केलं पाहिजे. तेव्हा आमच्या दोघांच्या चर्चेतून हा ग्रंथ तयार करायला पाहिजे. मग आता आमचे नोकरी, घरातलं हे सगळं बघून तो ग्रंथ तयार करायला ठरवलं आणि 2.5 वर्षामध्ये हा ग्रंथ 460 पानाचा हा पूर्ण झाला. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं या ग्रंथासाठी त्यांचा मी शतशः आभारी आहे. त्यांचा मुलगा असेल, आता पहिली पिढी सगळी संपली, मला वाटतं एकच आता फक्त विरूपाक्ष लोपणे आबा तेवढे राहिलेले आहेत, नाहीतर बाकीचे कोणीही नाहीत. म्हणून त्यांची मुलं दुसरी पिढी बी संपत आलेली आहे. तर त्यांचं हे ग्रंथ हा एक अतिशय, काही लोक म्हणतात की बाबा ही स्वातंत्र्य सैनिकांची गाथा आहे, त्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की आता तो हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये येणार आहे. आता काही लोकांचे करेक्शन्स वगैरे आम्ही घेतोय आणि ती नवीन अशा पद्धतीची आवृत्ती काढायची. आता इथं बसले आमचे रघुनाथराव आहे, त्यांना वेळोवेळी फोन केला आणि जे नलवडे कंपनी जी आहे आपली कुंडलची, त्यांनी मोठं काम केलेलं आहे. तर त्यांची माहिती, त्यांचे नाव, त्यांचं, त्यांच्या पत्नीचं नाव, त्यांचं गेलेली तारीख, त्यांची जन्मतारीख हे जे अगदी जवळचे आहेत, अगदी एक पान तरी त्यांचं यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचं आणलेलं आहे त्याच्यामध्ये. हा त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आता ह्याच्यामध्ये बोलल तेवढं थोडं आहे, मी फक्त एक हायलाइट सांगणार. आता हे कसं आहे मी सांगतो, हे ट्रेलर आहे, अजून चित्रपट पुढंच आहे, लक्षात घ्या. आपण लोक म्हणतात त्यांना काय द्यायचं आहे, त्यांच्या काही डोक्यातच नव्हतं. आम्हाला काय सन्मान होईल, आमचा सत्कार होईल, आमचा गौरव होईल, असं काही नव्हतं. परंतु हे सगळं जर बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल किंवा आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि त्याच्यातून आता हृदयनाथ सावंत आता स्वातंत्र्य सैनिकांच्या संबंधी सुद्धा मांडणार आहेत. कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथामध्ये जवळजवळ 149 स्वातंत्र्य सैनिकांचा परिचय ह्या पहिल्या भागामध्ये आहे आणि दुसऱ्या भागामध्ये 40 स्वातंत्र्य सैनिक आहेत दुसरे, त्याच्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील आहेत, 40 स्वातंत्र्य सैनिकामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुद्धा रयत शिक्षण संस्थेची स्थापना 1919ला केली आणि तेव्हापासून आपला स्टाफ आणि आपण स्वतः या स्वातंत्र्य चळवळीला भरघोस अशा पद्धतीनं पाठिंबा दिलेला आहे, सहकार्य दिलेलं आहे. त्यामुळं स्वातंत्र्यवीर भाऊराव पाटील म्हटलं तर कोण ओळखणार नाही, कर्मवीर भाऊराव पाटील म्हटलं की मग ओळखतोय आपण. हा महत्वाचा भाग आहे. त्याबरोबर दुसरे उद्योग महर्षी लक्ष्मणराव काशीनाथ पंत किर्लोस्कर, त्यांना स्वातंत्र्यवीर लक्ष्मणराव किर्लोस्कर म्हटलं तर कुणाला ओळखणार नाही, पण उद्योग महर्षी म्हटलं की ते लक्षात येतं. तर त्यांनी सुद्धा फार मोठ्या पद्धतीनं सहकार्य स्वातंत्र्य चळवळीला विशेषतः या सातारा प्रति सरकारला दिलेलं आहे, ते आपण कोणीही विसरू शकत नाही. आता ते पोलिसांचे जे सगळे जे हे होते, मोर्चे होते, पोलिसांचे जे काही दौरे होते, फार मोठ्या पद्धतीनं त्यांना सुद्धा त्रास दिलेला आहे मंदीच्या काळामध्ये, दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये, पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये, आणि त्याच्यातून सुद्धा ते पुढे आलेले आहेत. त्यानंतर औंधचे राजे भवानराव पंत प्रतिनिधी आणि नंतर बॅरिस्टर आप्पासाहेब पंत, त्यांनीही स्वातंत्र्य चळवळीला अतिशय मोठ्या पद्धतीने मदत केलेली आहे. जे क्रांतिकारक होते, जे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांना जर काय भूमिगत लोक आहेत, आता भूमिगत म्हणजे 600 खेड्यामध्ये सातारा प्रति सरकार होतं. आता म्हणजे सहा राज्यामध्ये 9 ठिकाणी 9 जिल्ह्यामध्ये प्रति सरकार होती. त्यातलं 4 वर्षे दीर्घकाळ यशस्वी झालेलं हे सातारा प्रति सरकार होतं आणि तेही क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली. जशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज मोगलांना शेवटपर्यंत सापडले नाहीत, तशा पद्धतीनं क्रांतिसिंह नाना पाटील हे इंग्रजांना शेवटपर्यंत सापडले नाहीत आणि म्हणून प्रति शिवाजी महाराज हे क्रांतिसिंह नाना पाटील आहेत. आता तिचे फक्त तुम्हाला 2 उदाहरण देतो तुम्हाला. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी पथक होतं, बहिर्जी पथक, तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या पद्धतीनं लोकांनी काम केलं, सर्वसामान्य माता भगिनींनी जे सर्व जाती धर्मातल्या लोकांनी काम केलं, तशा पद्धतीचं 42च्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. आता कुणाचा, आता शंकर रामचंद्र लुकणे त्यांचा दात पडला, कुणाचा पाय गेला, कुणा हात गेला, कोण कायम चालू झालं. फक्त दोनच तुम्हाला उदाहरण देणार आणि मी थांबणार, कारण ह्यांचं मला ऐकायचं आहे. गिलबर्ट नावाचे एक कडक अधिकारी होते, कारण महाराष्ट्रामध्ये मुंबई इलाक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतिकारकांनी भूमिगतांनी सगळा हैदोस सुरू केलेला आहे. आणि तुम्हाला कल्पना नाही, पिर्या मांग इथं प्रमुखच होता संरक्षण विभागाचा. पिर्या मांग दरोडे दिवसा घालायचे, रात्रीचे नाही. ढोल वाजवत यायचे, काढून ठेवा तुमचं सोनं नाणं चांदी काय असेल ते दारात ठेवायचं आणि त्याला द्यायचं. त्या काळामध्ये प्रति सरकारनं जे अभूतपूर्व काम केलेलं आहे त्या त्यागाची किंमत आपण करू शकत नाही. तर गिलबर्ट हा साताऱ्यामध्ये चर्चा झाली, तो असा खवळलेला होता, गोरा होता, पण खवळल्यानंतर जास्तच गोरा दिसायला लागला गिलबर्ट. आणि मग आपल्यातले जे पोलीस होते त्यांना ती बातमी आली की पारे नावाचं खानापूर तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये गाव आहे, तिथं नाना पाटलांना भूमिगत ठेवलेलं आहे, अशी बातमी त्यांना लागली. कुणीतरी आपल्यातल्यांनी सांगितली आणि सांगितल्यानंतर ते म्हणाले आज नाही, आता वाजले किती, तर उद्या संध्याकाळी रात्री 10 वाजता त्या गावावरती धाड टाकायची. सगळ्यांनी, जवळजवळ 100 ते 150 पोलीस होते. मग आता बातमी सांगायची त्यावेळेला पावसाचे दिवस होते. त्यातला जो बहिर्जी पथकातला जो प्रतिसरकारमधला माणूस होता त्यानं येऊन कराडामध्ये सांगितलं, कराडामधनं कुंडलमध्ये सांगितलं आणि कुंडलमध्ये दोन माणसं होती, सदाशिवराव पवार आणि दुसरे बाबा मिरगे, पाऱ्याचेच होते. नदी भरलेली होती, त्या नदीत सुद्धा उड्या टाकून त्याच दिवशी रात्री नदीतनं जाऊन पलीकडं पाऱ्यामध्ये रात्री 12 वाजता क्रांतिसिंह नाना पाटलांना ही माहिती सांगितली, त्यांच्या साथीदारांना सांगितली. आणि शेजारी घोटी, थोरली घोटी आणि धाकटी घोटी, तर त्या धाकट्या घोटीमध्ये कदम नावाच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये त्यांना भूमिगत ठेवलं. मग दुसऱ्या दिवशी 10 वाजता हे सगळे पोलीस आले आणि सगळीकडं पारे गाव सगळीकडं शिवारामध्ये नाही आणि गावामध्ये काही सापडलं त्यांना नाही. तो असा खवळला आणि त्या काळामध्ये 5000 रुपये दंड पारे गावाला बसवला. लक्षात घ्या, म्हणजे लोकांचा विश्वास, प्रेम आणि निष्ठा, जिव्हाळा केवढा होता बघा. त्यावेळेला नाना पाटलांना सपोर्ट दिला नाही त्यांना. त्यानंतर एक उदाहरण सांगतो, थांबणार मी तुम्हाला. साने गुरुजी, सातारा प्रतिसरकारचे नेते क्रांतिसिंह नाना पाटील हे ह्यांच्यासाठी काम करणारे आता धुळ्याला कधी गेले म्हणणार हे, तर धुळे खजिना हे आता जीडी बापू लाड असतील, कॅप्टन भाऊ असतील किंवा हे बाकीचे सगळे जे आता जवळजवळ हे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे.
तांबट काकांनी काम केलेलं आहे. काय केले काम त्यांनी, तर शोभेच्या दारूचे आणि सुरंगी दारूचे ॲटम बॉम्ब, म्हणजे एका क्रांतिकारकाला पैसे मागायला गेले, ते मागायला तर पैसे असे मागून मिळत नाहीत, मिळवावे लागतात. आणि त्यानंतर एक 15 दिवसामध्ये ते पे स्पेशल लुटलेले आहे, त्यावेळेस लक्षात घ्या. आणि जे ब्रिटिशांचे खजिने आहेत ते लुटायचं काम त्यांनी त्यावेळेला केलं. मग पोस्ट असेल, रेल्वे असेल किंवा ह्या गाड्या असतील, सरकारी खजिने लुटायचं काम केलं. मग आता आपल्याला असं दिसेल की भूमिगत आता देवदौंड्यांचं घर आहे, तिथं तळघरात तिथं नाना पाटील राहत होते. आणि चिखलगोठणमध्ये एक चिटणीस नावाचे कार्यकर्ते होते, ते सदाशिवराव पवार यांचे मित्र होते. त्यांचा जवळचा मित्र एक गुरव नावाचे होते, त्यांच्या तळघरात नाना पाटील राहत होते. आप्पासाहेब लाड गुरुजींच्या मळ्यात नाना पाटील राहत होते. त्यानंतर शितोळे नावाचे एक क्रांतिकारक आहेत विट्याला, त्यांच्या मळ्यात राहत होते. आणि आटपाडीला गणेश देशपांडे म्हणून आहेत, त्यांच्या मळ्यात आणि वाड्यात राहत होते. तर सावळाराम येडके नाना पाटलांचं कोट, धोतर, शर्ट आणि पटका घेऊन जाताना त्यांनी जो मार खाल्लेला आहे तो अतोनात मार खाल्लेला आहे, तरी सुद्धा त्यांनी कुणाचं नाव सांगितलं नाही. तेव्हा अनंत अशा पद्धतीचं फार मोठं काम केलेलं आहे आणि याच्याबद्दल आता माझं सगळं ते पाठ झालेलं आहे. म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की नव्या पिढीनं विशेषतः काम नाही, नोकरी नाही, व्यवसाय नाही, ठीक आहे, एक घर बांधलं दुसरं घर बांधायला पाहिजे, पण आपल्या स्वभावाप्रमाणे आपण संशोधन करायला पाहिजे, लेखन करायला पाहिजे, बहुजन समाजातल्या लोकांनी लिहिलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. जर तुम्ही सांगितलं नाही तर कोण सांगणार? म्हणून कादंबरीकार व्हायला पाहिजे, लेखक व्हायला पाहिजे, चरित्रकार व्हायला पाहिजे आणि कथाकार व्हायला पाहिजे, वक्ते व्हायला पाहिजे, चित्रकार व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीचं हा एक महत्त्वाचा भाग आहे. आता इथं आमचे एक कुंडलला गुरव सर होते, त्यांनी त्या स्पर्धा पुस्तकाच्या मुखपृष्ठाच्या घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आला आणि त्यामुळे मग पुस्तकाची एक आवड निर्माण झाली. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. तेव्हा मी जास्त बोलणं उचित होणार नाही की भरपूर आपल्याला आठवणी आहेत, परंतु आपण त्याचा विचार करावा आणि स्वातंत्र्य सैनिकांचा हा ग्रंथ पुढच्या एक वर्ष दीड वर्षामध्ये 2 वर्षामध्ये हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये येईल, कारण ह्या दोघा तिघांचं मला ऐकायचं आहे. त्याबद्दल मी परत एकदा सातारा प्रतिसरकारच्या क्रांतिकारकांना सलाम करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.